विषय आहे ना, ताणच नाही राहणार दादा.
बारके आहे ना.
बारीक बोटी आहे.
त्यामध्ये जरा फरक पडतो.
ते सगळं बघतात तुम्हीच का पुन्हा पुढची प्रक्रिया?
हा, सगळं सगळं, हो हो, मीच बघतो ना सर.
कोण बघतं? तुम्ही ना?
हो हो.
आम्ही सगळ्या महिंद्राच्याच घेतो, आम्ही घेत नाही ही गाडी.
हा हा.
पण आता आमच्या डोक्यात आहे की CNGमुळं घ्यायची एक, CNGसाठी. आमच्याकडे बोलेरो निवो आहे.
CNG साठी. हा का?
आणि हां, आणि TU एक आहे, TUV.
आत्ताची? अरे वा, तुमचं फिरणं जास्त राहतं ना.
कीर्तनकार आहे मी.
हा, ते आलं लक्षात आमच्या लगेच.
लय पळत होतो आम्ही. आणि हे तर लय महाग जाईल, ह्याचं काय?
कोणतं? ही इर्टिगा आहे ना, 12.5 लाखाला जाईल.
हा, एर्टिगा 12.5लाच जाईल ना फक्त?
हो, 12.5 लाख.
सी बेस मॉडेल का साधं?
हा, याच्यातलं बेस्ट मॉडेल 12.5 लाख.
CNG ना?
CNG हा.
मग हे जर याचं बी कोटेशन घेऊ आपण. एक तर
ही 7 सीटरची येईल, 7 सीटर.
ते का त्याच्यापेक्षा मोठी असते अजून?
काय ते?
ह्याच्यापेक्षा मोठी नाही ना?
नाही नाही, 7 सीटरच येते जास्तीत जास्त. तिला डिक्कीत जागा नाही राहणार पण बरं का.
डिक्की नाही ना? CNG ना?
डिक्की नाही राहणार तिला. हा.
हा, डिकीच काय करायचं आहे? भाड्यावाल्याला हेच असतंय ना?
हा, हीच चालते ना भाड्यानं. ही एक आणि डिझायर मध्ये येते एक ती.
CNGला जरा बरं पडायला या सध्या.
CNG लय बरं नाही, लयच परवडत आहे सर सध्या.
12पर्यंत जाते का?
12.5.
का
त्यांनी ती आणली बघा आता ती आपलं ते शेजारी नाही का मेडिकलवाल्याच्या, त्यांना आणली बघा. ती बोलेरो ऐकली, ते म्हणतं लय आता AC लावून फिरतो बघ.
<coughs> लय AC लावून फिरते तर.
ती AC लावितच नव्हतं काय.
ते नेक्सावाले ना,
हे काही K10 आहे सर, K10 बघून घ्या.
नेक्सावाल्यानं जे काढलंय हे मॉडेल, हे काय नाव आहे त्याचं असलं?
XL 6.
XL 6. हां,
हा, K10 मध्ये पण बसून पहा दादा, काय वाटतंय.
हे ना, हे बी बरं आहे, पण ते CNG असल्यावर भारी आहे. थोडं आपलं बारक्यात बारकं लई राडा करण्यापेक्षा चाललंय, बाकी काय नाही. नाही तर मग ती घ्यायची डायरेक्ट, मग भाडे.
पायाला टेकत असेल ना?
पाहिलं ती चांगली. ही बी गाडी काय गाडीच आहे, पण तसं काय नाही एवढं.
स्पेसचा फरक आहे फक्त, बाकी काय नाही.
फक्त पेस्टचा फरक आहे, काही नाही. हिची किती जाती किंमत?
ही 6.82 जाते. हेच परसून ही सारखीच जाते.
दोन्हीने?
हो, ती वॅगनर आहे ना, या इकडे एक मिनिट.
वॅगनर तर बऱ्याच दिवसांनी चाललंय आमच्या डोक्यात.
फक्त इंटेरियर ना.
हां, वॅगनर तर लय चाललंय, लय दिवसांना चाललंय घ्यायचं.
हा, काय 50,000 रुपये वाढते, पण घेऊन टाकायचं सर, ताणच नाही.
हे असं म्हणजे वेगळा कलर बिलर काही आहे का तसा
हा ग्रे कलर भेटेल ना त्याच्यात. एक मिनिट, मी फक्त चावी घेतो या गाडीची.
इथं?
एक गाडी तसलीच घ्यायची, झटलीच नको, CNG घ्यायचीच. मग डायरेक्ट इर्टिका घेतलेली परवडते, नाही तर 2 वर्ष आपलं, 1-2 वर्ष नाही मग घेतली तरी.
भाड्यानं चालते हो, पण असं.
आणि भाडे भाडे तर आपल्याला कोण ते हा देणार?
कोण करणार आहे?
कोण भाडं देत आहे कोणी? हे ना.
जागा मोकून घेतली जरा.
ते टॉपचं मॉडेल सर वॅगनर मधलं, ते पेट्रोलमध्येच येतं फक्त. CNG मधलं येईल, बेसिक येईल फक्त. त्याच्यामध्ये काय फरक राहील तुम्हाला सांगतो. इथं म्युझिक सिस्टम येणारच नाही त्याला. डायरेक्ट म्युझिक सिस्टम नसेल, आपल्याला टाकावं लागेल जसं घ्यायचं तसं. हे स्टेअरिंगवर बटन आहे ना, हे स्टेअरिंगवर बटन नसेल त्याला. याला चारही पॉवर विंडो आहे ना, त्याला पॉवर विंडो येणार नाही. फक्त फक्त दोन येतात पुढच्या.
नाही ना. पुढचे दोन्ही हो.
पुढच्या दोन येतील त्याला. मागच्या आपल्याला लागलं तर आपण अटॅच करू शकतो. मग K10 आणि एस्प्रेसोला कुठे येत सर तसं?
हम्म.
तो एक फरक पडतो आणि बाकी फक्त बाहेरून मॅकविलचा फरक पडतो.
ही 7ला जाते का 6.5ला?
ही 7,37,000 रुपये CNG मधलं बेस्ट मॉडेलची किंमत आहे, पण तिला 30,000 रुपये डिस्काउंट आहे.
आणि काहीतरी डिस्काउंट काय आहे ना?
30,000 रुपये डिस्काउंट आहे तिला आणि ती तुम्हाला 7,05,000 रुपयापर्यंतच बसते ती गाडी.
असं ना.
हां, आणि ही तुम्हाला 6.5 पर्यंत बसेल K10 किंवा एस्प्रेसो.
ही भारी काम आहे मग. उंची चांगली
50,000 रुपयात वस्तू होऊन जाते ना. हिला कधी डिमांड आहे विकायच्या वेळेस.
आहे ना.
मग ती कॉम्पॅक्टमुळे, बारीक असल्यामुळे तिला लवकर धजत नाही कोणी. हे 50,000 रुपयात आपला वापर होऊन जातो चांगल्या प्रकारे आणि परत रिसेलिंगला भेट.
आम्ही ते प्रवास करतो ना जास्त. हा ना, हे चांगलं आहे. हेच बघू. 7 तुम्ही जर डिस्काउंट केला अजून काही थोडं. आमच्याकडे गाडीचं एक काय, तुम्हाला जर वाटलं, आमची तशी बोलेरो आहे, आम्हाला द्यायची.
कलर बघा फक्त एक मिनिट, या कलर दाखवतो मी तुम्हाला.
कलर 2-3 आहेत का?
असं एक ग्रे येतो.
हा एक आहे.
असं व्हाईट येतो.
व्हाईट बी आहे. आता व्हाईटच घ्यावा आणि मग काय होय भैया. हा.
व्हाईट घ्या, ग्रे घ्या, तुम्हाला वेगळा पाहिजे असेल तर.
आमच्याकडे पांढरी एक आणि एक ती ही सिल्वर कलरची.
बोलेरो कधीची आहे आपल्याकडं?
22ची आताची द्यायची आम्हाला.
आणि ती द्यायची का?
तुम्ही जर बसवून दिलं तर बरं होईल ते.
ती विकायची का?
हो.
ह्या बा असा कलर येतो, ग्रे कलर.
हां, ही सगळं जाळी बिळी येते का नाही तिला?
कोणतं नाही, हे बसवलेलं आहे. हिला गाडी घेतल्यानंतर 50,000 रुपयाचे ॲक्सेसरीज टाकले. सेम असं मॉडेल येणार ते, तुम्हाला म्हटलं ना मी.
सेम मॉडेल, हां, सेम येणार का असं?
सेम मॉडेल येणार. त्याला असे व्हील कॅप पण नाही, ती व्हील कॅप पण ते आपल्याला घ्यावं लागतं. म्युझिक सिस्टम नाही, उघडीचे पहा गाडी.
Will cup का म्हणून देत नाहीत?
बेस्ट मॉडेलला नाही येते ना, घ्यावं लागतं आपल्याला.
हम्म, हम्म.
पुढचे दोन कापले. महाग हाताच हँडल आहे.
काय आता?
हाताने फिरवायचं.
हे जरा बदलते ना, पण याला काहीच नाही का? सिस्टीमच नाही का मध्ये?
सिस्टमच नाही आहे, बसून घ्यावं लागेल आपल्याला.
बाकी आहे ना मग, बाकी सगळं CNG आहे ना,
अहो, जेवढं आहे तेवढं आहे ना. पॉवर स्टेअरिंग, AC आहे, पॉवर विंडो आहे पुढच्या दोन.
सिस्टीम आहे.
तिला सेंटर लॉक करावं लागेल, चावी साधी येते तिला.
साधी येते ना?
हा.
त्याच्यावर चालते. आम्हाला कुठं, आम्ही नाहीत करीत काय.
हा, मग काय,
आम्हाला फक्त कीर्तनाला पळायचे, बाकीचं काय.
मग तुम्ही कधी फक्त लईत लय म्युझिक सिस्टम टाकून घेतलाय का 8-10 हजार रुपयाचा, गायला लावले गाणे का निघाले.
तसं मोबाईलवर बी चालतंय आमचं सध्या.
<laughs>
मोबाईलवर काय, मोबाईलवरच असतंय ना काय त्याला.
गरज नाहीच आहे हा, लय काय करायचे.
आम्हाला फक्त तो काम, आम्ही गाडी हाऊस म्हणून नाही, काम म्हणून घेतो गाडी.
कामाला लागेल तुम्हाला काम, ते तर आहेच आहे.
लय वेळ बी लावित नाही. यावर्षी तरी लावलं लय वेळ घ्यायला, नाही इतकी वेळ लावित नाहीत घ्यायला.
हा ना.
गाडी लगेच घेतात. हे आता बोलेरो द्यायची म्हणून चाललंय. उघडी आहे. किती किलो बसते गॅस?
10 किलोची टाकी राहते हिला.
हां,
7, 8, 8.5 किलो बसतो माझ्या त्याच्यात. 200 225 किलोमीटर चालते गाडी एकदा फुल केलं मग.
चालते का? 225.
हा, 200 225 चालते ना.
पहिले नाही का?
बोला नाही तर नाही ना दादा.
वाले ह्यांनाच नेक्स्ट वाले
नेक्सा.
एकच फक्त ते वेगवेगळे झाले का?
हा, कंपनी एकच आहे, दोन सेगमेंट वेगळे वेगळे. हा पण कलर छान आहे थोडंसं, बाकी काय.
हम्म. त्याला हे नाही ना, मळ खपावं आहे मग.
ते शिफ्ट काय कुठे बस
मळखाऊ कलर आहे. CNG मध्ये 9.5 लाखाला जाते.
साडे
9.44.
आणि
याचं बघूत, याचं आणि ते ह्याचं बघू.
या, तुम्हाला माहित पाहिजे असेल या ना जरा.
हम्म.
बोलायला थोडं अवघड आहे. तुम्हाला नंबर देऊ का? पहिले वापरताय तुम्ही?
आलं की आलं आलं बिल ते काढून ह्यांना द्यायचं, त्यांच्याकडून दुसरे टाकून घ्यायचं.
हं.
काय करायचं तिला?
कोणती? काय लागणार काय?
आलं बिल ह्यांना इथंच काढून घ्यायचं,
हां हां.
नवी टाकून घ्यायची.
नाही नाही, ते पैसे लागतील ना त्याला.
ठीक आहे.
हम्म.
87 88 81 85 80 80. ही 10 लाख 6 CNG मध्ये. हा, बसा ना सर. पाणी सांगू एकदा परत?
नको.
बसा एकदा.
या कशा बसवल्या दोन.